ऐका, उभी बाराच घेतला सेमी पाच न. घ्या गाड्या लावून घ्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त बाळूमामा केसरी मैदानातील सेमी फायनल पाच पळतोय आणि या पाच मध्ये एकूण सात गाड्या आणि सहा आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. सर्जा आणि सर्जाची बऱ्याच दिवसानंतर तीन फेऱ्याचा गुलालाचा मान पटकावला सर्जा आणि सर्जानं. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर जगन भडके विगर पनवेल, बडेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल, पला सूरज पवार रोहित गोडसे पला सपला उंबर्डे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचे त्यावरती बसला दिलीप नानांचा हार्दिक अभिनंदन.
पुन्हा एकदा या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव ऐकायचं जाईल त्या मैदानामध्ये फायनल साठी आवर्जून नाव ऐकायला मिळते. अशी सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय पंढरनाथ जगन फडके दादा सरकार.